हॅलो गुड इव्हिनिंग मित्रांनो, कसे सगळे मस्त आणि मजेत ना? तर मित्रांनो बघा, मजेतच राहिलं पाहिजे. तर मित्रांनो आज बघा वातावरण कसं झालं, एकदम ढगाळ वातावरण झालं आहे बघा. आज पाऊस येण्याची शक्यता वाटते. सूर्य पण बघा ढगाच्या आड लपलाय बघा. बघा आपली चिवताई. मित्रांनो झाडावरती बघा असलं ना तर चिमण्या वगैरे येऊन बसतात बघा झाडं असल्यावरती, त्याच्यामुळं झाडं वगैरे लावू जाऊ तर. आणि इकडं बघा आपलं आज नवीन आणले तर बघा दोन, ही एक आणली बघा. बुधवारचा बघा नातेपुतेचा बाजार असतो, तिथून आणलेली दिसते ती. पण आत्ताच आलोय बघा मित्रांनो, उन्हामुळं काय बाहेर निघूच वाटत नाही, खूप ऊन लागतंय. कोंबडी आज आणलंय बघा चिकन, मस्तपैकी असं शिजवून घेतलंय बघा. पिवळा रस्सा मस्तपैकी असं बनवलाय. आणि इकडे चाललंय बघा बनवायचं कालवण. तर ह्याच्यात बघा टाकली गिरवी, अद्रक लसूण खोबरं आणि कोथिंबीर असं बघा मिक्स आहे. तर मस्तपैकी याला आता शिजवायचं बघा. इकडे घेतलंय बघा चटणी आणि ज्वारीचं का बाजरीचं पीठ आहे बघा. आणि जास्त काय आणलं नाही बघा मित्रांनो, कारण की बघा आम्ही तिघच जण जेवायला आज, त्याच्यामुळे थोडंच आणलंय आणि जास्त कोण खात पण नाही बघा चिकन. मला पण काय लई खायचं नाही, त्याच्यामुळं आपला रस्सा रस्सा खायचा हो. तर मित्रांनो झाल्यावरती तुम्हाला दाखवतो बघा. तर तोवर ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो इकडे शाकाल पण आला बघा चिकन खायला. आज काय 2 दिवस झालं मित्रांनो व्हिडिओ बनवला नाही, कारण की उन्हाची तीव्रता इतकी जबरदस्त आहे ना, त्याच्यामुळं बघा शाकाल पण आमचा कटाळतोय. त्याची मित्रांनो तारीख घ्यावं लागते, तसं काम करत नाही आपल्या व्हिडिओमध्ये ते.
मी ही कानातलं घातलं का?
त्याला लय फार आंजरून गोंजरून फार त्याच्याकडनं ॲक्टिंग काढून घ्यावं लागते बघा.
काही कानातलं घातलं हो का? हो का?
काय आहे ते
कानातलं.
कानातलं हेडफोन म्हणतात का काय म्हणतात त्याला,
कानातलं म्हणते.
कानातलं. सुट्टी लागली का नाही शाळेला तुला?
नाही लागली.
आणि मित्रांनो आज आपला शाकाल बघा कुठे गेलता माहित आहे का तुम्हाला? आज गेलता चक्क नातेपुतेला, पहाटे गेला बघा 6 वाजता शेरडांच्या बाजारात बघा. त्याला शेरडांचा लय नाद आहे, आहे का नाही? कुठे गेलता तू आज?
जेवायला.
होय, मोठ्या गाडीत गेलता का टू व्हीलरवर?
मोठ्या गाडी.
होय. हा, मग कसा बघितला का शर्टांचा बाजार? होय, कसा आहे, मस्त आहे का? लय मोठा आहे का बारका?
आज मोठा होता. आज लय मोठा होता. आणि उद्या नसणार मोठा.
होय.
उद्या नसणार मोठा, आज मोठा होता.
आणि मित्रांनो, त्याचा आजोबा आणि माझं सासरं बघा शरडांचा व्यापार करते ते, त्याच्यामुळे बुधवार आणि सोमवारी अकलूजला जातात बघा शरडा वगैरे घेऊन विकण्यासाठी. तर त्याच्यामुळे बघा आपल्या शाकाला बी त्याचा लय नाद आहे बघा शरडांचा. ते मागं लागून आज नातेपुत्याला गेलता बघा बाजारात. असं कालवण झालंय बघा तयार मित्रांनो. तरी आली बघा अशी मस्त अशी. तर मित्रांनो चला जेवण करूया, या जेवा मित्रांनो.